समर्थ श्री स्वामी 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 समर्थ.
वडाच्या पानावर पसरलं कवळं कवळं ऊन, दीपकरावांचं नाव घेते चंद्यांची सून.
भरजरीच्या साडीला जरीचा खण, आज बापूरावांचं नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा सण.
कोल्हापुरी देवीचा अं, सोन्याचा साज, अक्षरावांचं नाव घेते, वटपौर्णिमेचा सण खास.
वडा वडाच्या झाडाला घालते फेऱ्या आणि देवाला करते नवस. समाधान पांचाळांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
ए बाई, मान्य.
घ्या ना काहीतरी.
काय?
वटपौर्णिमेच्या सणाची आहे प्रथा आणि नाव घेऊन बोला. ऐकेल मी सावित्री आणि सत्यवानाची कथा.
वटपौर्णिमेच्या दिवशी चंद्र निघाला.
हा, वटपौर्णिमेच्या दिवशी चंद्र निघाला गगनात.
गगनात. पप्पांचं नाव घ्या.
श्रीकांत नाव श्रीकांतचं नाव घेते अंगणात.
अंगणात.
कपाळावर कुंकू, हिरवा चुडा हाती, आत्मारामराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
काय काय या सणाचा येतच नाही.
दुसरं कोणतं पण आहे ना.
हिरवा काढला हात माझा भरला, लेण्याची तारीख केसांबारीक रगलाचा चेंडू आटकता खिळ्यात, दत्तराव पाटलाचं नाव घेते सवासणीच्या
अहो, जोरात तर बोला. एवढं सुसट्ट ऐकायला पण आला नाही तो.
वहिनी.
घ्या ना एखादं दुसरं.
ज्ञानेश्वर.
वाचतं ना.
हार घालते बापू ज्ञानेश्वराचं नाव घेते, तुमचा मान राखा.
माझं झालं ना आता. काली कपिली गाय सरस्वती वनाला, गणेशरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या सणाला.
बरं,
हा.
किती घाम आलाय.
बाबा.
केस पण नाही विसरलं.
रुमाल आणायचा ना.
तुला उचलू का?
ए स्क्रॅच करून.
ओरडते नाचतात. बाया नाही पोरा.
मुंग्या आहेत पण कसले बघ.
ओय, तुटेल ना. हे तो वाढलेले.
अच्छा, असं
कुठं लक्षात राहिलं नाही, संध्याकाळी रात्री आले ना.
माध्यमिक शाळा कशी सुटले ना? साडेबारा झाला ना.
एक शंभर टक्के एकला सुटेल.
तीन वेळा तो पाणी घेऊन चमच्याने आणि मी म- हे बोलेल ना तेव्हा तीन वेळा प्या हो का. ओम केशवाय नम प्या. ओम नारायण नम. ओम माधवाय नम. आता पुढील मंत्र बोलताना पाणी तामणात सोडून द्या हो का. ओम गोविंदाय नम. ओम विष्णुने नम. आता फक्त हात जोडून ध्यान करा हो का. मी बोलते, तुमचा हात जोडा. ओम मधुसूदनाय नम. ओम त्रिविक्रमाय नम. ओम वामताय नम. ओम श्रीधराय नम. ओम ऋषी केशवाय नम. ओम पद्मनाभे नम. ओम दामोदराय नम. संकर्षणाय नम. वासुदेवाय नम. ओम प्रदुमयाय नम. ओम अनिरुद्धाय नम. ओम पुरुषोत्तमाय नम. ओम अक्षदक्षाय नम. ओम नरसिंहाय नम. ओम अरिष्टाय नम. ओम जनार्दनाय नम. ओम उपद्रयाय नम. हराय नम. श्रीकृष्णाय परमात्मने नम. आता काय करायचा, आपले हे करायचा. हम्म.